आज फक्त याच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार ज्या लाडक्या बहिणी 8 नियमांचे पालन करणार आहेत. अशाच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणी या 8 नवीन नियमांचं पालन करणार नाहीत त्यांना 1 रुपयासुद्धा इथून पुढे वाटप केला जाणार नाही, असे पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आलेले आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणते नियम तुम्हाला पूर्ण करायचे आहेत तरच 12वा आणि 13वा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यात 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, अपात्रतेची यादी देखील आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण लगेच जाणून घेऊया. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार आज 11 जुलैपासून लाडक्या बहिणीसाठी दोन मोठे आश्चर्याचे धक्के बसलेले आहेत. थोडक्यात आपण म्हणू शकतो, नवीन नियमांचे व अटींचे पालन करावेच लागणार आहे तुम्हाला आणि लाडक्या बहीण हा अतिशय मोठा धक्का असणार आहे, कारण याच्या अंतर्गत 12वा आणि 13वा हप्ता वितरण जे ते मध्येच थांबवले गेलेले आहे. तुम्ही म्हणाल काही जिल्ह्यामध्ये 12वा हप्ता मिळालेला आहे, काही जिल्ह्यामध्ये 13वा हप्तासुद्धा मिळाला, परंतु आता काही क्षणांपूर्वी अपडेट आलेला आहे, वितरण जे आहे ते मध्येच थांबवलेलं आहे. आणि हे वितरण कशामुळे थांबवले आहे त्याचं स्पष्ट कारण देखील समोर आलेलं आहे, ते म्हणजे नवीन नियम व अटी यांनी लागू केलेले आहेत. जेव्हा सर्व लाडक्या बहिणी या नियम व अटी पालन करतील तेव्हाच हप्त्याचं वितरण जे आहे ते पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणते नियम व अटी आहेत आणि तुम्ही योजनेच्या बाहेर निघालात का योजनेच्या आत आहात अजूनपर्यंत, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर आज दिनांक 11 जुलै 2025पासून हे नवीन 8 नियम लागू होणार आहे. त्यामधील ज्या महिला पालन करतील त्यांनाच हप्ता देण्यात येणार आहे, अन्यथा इतर महिला ज्या आहेत त्या वगळण्यात येणार आहे. स्पष्टरित्या अशा पद्धतीने आदिती तटकरे यांनी किंवा ऑफिशियल वेबसाईटवर देखील त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोणते ते नियम आहेत, कोणत्या त्या अटी आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणी आता योजनेतून डायरेक्ट बेदखल करण्यात येणार आहेत. संपूर्ण अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो, आजपासून हे नवीन 8 नियम लागू झाल्यापासून जवळपास किती महिला बाहेर झाल्या, तर 12 लाख महिला ज्या त्या योजनेतून बाहेर निघलेल्या आहेत. म्हणजे 12 लाख म्हणजे प्रचंड मोठा आकडा आहे आणि हा आकडा अजूनही वाढतच चाललेला आहे. चला तर पाहूया या आकड्यामध्ये किंवा या यादीमध्ये कोणत्या महिलांची नावे आलेले आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी आता योजनेतून बाहेर वगळण्यात येणार आहेत. संपूर्ण डिटेल माहिती आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला देणार आहे. तुम्ही वेबसाईटवर पाहू शकता. एकूण अर्ज पोर्टलवर जेवढे अर्ज आलेले आहेत त्यापैकी एकूण 12 ते 13 लाख अर्ज जे ते बाद करण्यात आलेले आहेत किंवा योजनेतून डायरेक्ट योजना अर्ज काढून टाकण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया कोणते ते 8 नियम आहेत व हे नियम कोणत्या लाडक्या बहिणीने मोडलेले आहेत आणि कशामुळे त्या लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर हकलण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर स्पष्ट आपण एक एक नियम समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला देखील सर्व गोष्टी कळण्यास अतिशय सोपे जाईल. तर पहिला नियम यांनी सांगितला होता, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींना 1 रुपयासुद्धा दिला जाणार नाही किंवा योजनेतून डायरेक्ट बेदखल करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरी नियम व अटी त्यांनी काय सांगितलं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच काय तर इन्कम टॅक्स जर तुम्ही भरत असाल तुमच्या कुटुंबामध्ये किंवा कोणीही भरत असेल तर तुमचा भाऊ असेल किंवा मुलगा असेल किंवा कोणी इन्कम टॅक्स जर भरत असेल तर योजनेतून डायरेक्ट बेदखल बाहेर काढण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरा नियम अतिशय महत्त्वपूर्ण ठरत आहे, कारण की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग असेल किंवा इतर मंडळ असेल तर त्यामध्ये जर काम करत असेल किंवा सरकारी जॉबला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो अजिबात मिळणार नाही. आणि सेवानिवृत्तीनंतर तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणाद्वारे त्यांना कार्यरत असले कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी जे आहेत ते अपात्र ठरणार आहेत किंवा त्यांना योजनेतून डायरेक्ट बाहेर काढलं जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो, चौथा नियम अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. यामधील सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर योजनेमार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपये जर प्रतिमहा घेत असतील तर त्या महिलांना देखील योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. त्याच्यानंतर पाचवा महत्त्वपूर्ण नियम आहे मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सद्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार जर असेल त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी कुटुंबाचे सदस्य तर त्यांना देखील हप्ते जातो इथून पुढे अजिबात मिळणार नाही. याच्यानंतर मित्रांनो पुढील आहे, ज्यांच्या कुटुंबात भारत सदस्य, भारत सरकार किंवा बोर्ड कॉर्पोरेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक सदस्य जर असतील, म्हणजे गव्हर्नमेंट चे ऑफिशियल हे असतील तर त्यांना देखील हप्ता मिळणार नाही. किंवा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, समजा ट्रॅक्टर वगळून, आणि ट्रॅक्टर जर असेल तर नो प्रॉब्लेम, ट्रॅक्टर वगळून जर इतर चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला देखील योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. आता याच्यानंतर आपण पाहूया आठवा नियम मित्रांनो, मी पुढे व्हिडिओच्या पुढे सांगतो तुम्हाला, अतिशय महत्त्वपूर्ण नियम आहे तो. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला 12वा आणि 13वा हप्त्याचे वितरण आज कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार संपूर्ण अपडेट आपण लगेच जाणून घेऊया. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार 13वा अधिक 14वा हप्ता वाटप आदेश जे आहे ते आलेले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये वितरणसुद्धा सुरू झालेलं आहे. हो मित्रांनो, सर्वात मोठी व जबरदस्त बातमी आपण म्हणू शकतो. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे ही. आज आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 12वा हप्ता तर जमा झालेलाच आहे आणि आता 13व्या हप्त्याचे मेसेज देखील लाडक्या बहिणींना काही पडत आहेत, तर काही लाडक्या बहिणींना 2100 रुपये पडलेले आहेत आणि असे मिळून एकूण 4200 रुपयेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता तुमच्या खात्यामध्ये किती पैसे पडणार आणि 12वा हप्ता मिळाल्याच्यानंतर 13वा अधिक 14 हप्ता एकूण किती तुमच्या खात्यामध्ये जमा होणार याच्याविषयीची आपण संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि पैसे वाटप करण्याचा निर्णय जो आहे तो झालेला आहे. कारण याच्या अगोदर आतापर्यंत तुम्हाला 12 हप्त्यासाठी प्रचंड वाट पाहावी लागली होती, परंतु आता 13व्या आणि 14व्या या दोन हप्त्यासाठी तुम्हाला अजिबात वाट पाहावी लागणार नाही. तर आता वाट कशामुळे पाहावी लागणार नाही, तर त्याचे मुख्य कारण आहे मित्रांनो, म्हणजे पैसे वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे आणि आतापासून लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचा उशीर न करता महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे आजपासून मित्रांनो लाडक्या बहिणींना 13वा हप्तासुद्धा वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला 12व्या हप्त्याचे पैसे मिळाले असतील 1,500 रुपये, काल परवा दिवशी मेसेजसुद्धा तुम्हाला आले असतील आणि आता त्याच पार्श्वभूमीवर 13वा हप्ता देखील लगेच तातडीने वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. चला तर पाहूया आता 13वा हप्ता कशा पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे आणि सोबतच नवीन GR कशाचा आलेला आहे. तर मित्रांनो, नवीन GR या संदर्भात आलेला आहे की लाडक्या बहिणींना आता 1500 नाही तर 2100 रुपये देण्यात यावे. या संदर्भाचा GR हा नवीन आलेला आहे. कारण याच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये लवकरच वितरित करणार आहोत आणि त्याच निर्णयावर त्यांनी ठामपणे निर्णय घेतलेला आहे आणि आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये बाद झाले, आता 2100 रुपयांचंच वितरण झाले पाहिजे, अशा पद्धतीचे तातडीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. चला तर हा आपण नवीन GRही पाहूया आणि तू कोणत्या बहिणींना 2100 मिळणार, कोणत्या बहिणी वंचित राहणार ते देखील पाहूया. परंतु त्याच्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी अपडेट आपण अगोदर जाणून घेऊया. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 12वा हप्ता मिळालेला आहे आणि असे मिळून एकूण 12 हप्त्याचे पैसे एकूण 18,000 रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी खुश व्हायचं आहे आणि आता 13व्या हप्त्यापासून तर धमाकेदार बोनस देखील तुम्हाला मिळून जाणार आहे आणि त्याच्या संदर्भातच आपण पुढे माहिती पाहणार आहोत. परंतु हे 18,000 रुपये तुम्हाला अतिशय छान पद्धतीने सर्वांना आतापर्यंत वितरित झालेलं आहे. म्हणजेच योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आणि जेव्हा जेव्हा एखाद्या योजनेला एक वर्ष पूर्ण होत असते तेव्हा तेव्हा नवीन नियम व अटी नक्कीच लागू होत असतात आणि त्या कारणास्तव आता 18,000 मिळाल्याच्यानंतर पुढील जर तुम्हाला पैसे मिळायचे असतील तर थोडेफार छोटे मोठे नवीन नियम व अटी आलेले आहेत. त्या नियमात आणि अटी तुम्ही जर बसत असाल आणि ते दोन मोठे कामं जर तुम्ही केले तरच तुमच्या खात्यावर आता अजून पुढे 13वा हप्ता असेल, मग 14वा हप्ता असेल तर हेच हप्ते मिळत राहतील, अन्यथा एक रुपयासुद्धा मिळणार नाही. चला तर जाणून घेऊया कोणते नियम आहेत व कोणत्या अटी आहेत. तर आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेश त्यांनी तर दिलेले आहेतच, पण यामध्ये आता त्यांनी 13वा अधिक 14 हप्त्यासाठी काही नियम अटी ठेवलेले आहेत ते आपण लगेच जाणून घेऊया. कारण काय विषय होतोय, नवीन आलेल्या अपडेटनुसार आतापासून प्रत्येक महिलेला 2100 रुपयांचा प्रचंड मोठा बोनस जो तो वितरित केला जाणार आहे. कारण की तुम्हाला पाहिले असेल भरपूर दिवसापासून महिला 2100 रुपये वाट वितरण होण्याची वाट पाहत आहेत, परंतु आतापर्यंत 12 हप्ते म्हणजे एक वर्षामध्ये काही बदल करता आला नाही त्यांना. परंतु आता हा 13वा हप्ता असणार आहे आणि या हप्त्याच्या संदर्भात किंवा अंतर्गत आता लाडकी बहीण योजनेत मोठमोठे बदल जे आहेत ते करण्यात येणार आहेत. बदल म्हणजे काय, तर पहिली गोष्ट म्हणजे हप्तावाढ, दुसरी गोष्ट म्हणजे नियमामध्ये व अटींमध्ये थोडेसे बदल होणार आहेत व त्या बदलांमुळे भरपूर महिला योजनेतून बाहेर निघणार आहेत, भरपूर नवीन महिलासुद्धा योजनेच्या आत येणार आहेत. चला तर पाहूया नेमकं कोणत्या महिला बाहेर निघतील व कोणत्या महिला नवीन येणार आहेत व कोणत्या महिला पहिले जशा होत्या तशाच राहणार आहेत. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर जिल्ह्यांची यादी आलेली आहे मित्रांनो. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार, सोबतच आज कोणत्या लाडक्या बहिणीला लाभ मिळणार, संपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेली आहे. चला तर आपण वळूया आपल्या मुख्य मेन अपडेटकडे. तर बहिणींना आतापर्यंत पाच मोठे लाभ मिळणार आहेत. 13वा हप्ता अधिक 14वा हप्ता तर मिळणार आहेच मित्रांनो, परंतु तो किती मिळणार आहे तर 2100 अधिक 2100 म्हणजे 4200 रुपये प्रमाणे प्रत्येक महिलेला आता मिळणार आहेत. परंतु आता हे पैसे मिळण्यासाठी मित्रांनो काय करायचं नेमकं आणि काय नाही करायचं ते जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरते, कारण महिला भरपूर अशा आहेत की काही चुकी ज्या त्या करत आहेत आणि या चुकींमुळे त्यांनी काय करायचं आणि काय नाही करायचं ते आपण तुम्हाला सांगूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे सध्या कुठल्याही नवीन योजनेला फॉर्म भरायचा नाही. जसे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर PM किसान योजना असेल तर त्या योजनेसाठी अर्ज करू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला मग 2100 रुपयाची वाढ जी आहे ती अजिबात होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. जर तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेत असाल तरच तुम्हाला 13वा हप्ता आणि 14वा हप्ता मिळणार आहे, याची गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आता बहिणीसाठी आली मोठी खुशखबर आलेली आहे. 14वा हप्ता वाटप संदर्भात आणि 13वा.